नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, गेल्या दोन वर्षांपासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने चित्रपटसृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या अशा निधन संपूर्ण सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, रॉक ऑन यासारख्या चित्रपटांमध्ये छोटे खान ही भूमिका साकारलेला अभिनेता साईप्रसाद गुंडेवार याचे प्रदीर्घ आजाराने निधन झाले. गेल्या दोन वर्षांपासून मेंदूचे कर्करोगाशी सुरू असलेली त्याची ही झुंज अखेर संपली आहे. अमेरिकेत उपचारादरम्यान साईप्रसादची प्राणज्योत मावळली. मेंदूच्या कर्करोगाचे निदान झाल्यावर फेब्रुवारीमध्ये तो ऑपरेशनसाठी अमेरिकेतील लॉस एंजेलिस येथे गेला होता. मात्र वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतल्याने त्याची मित्रमंडळीही हळहळले आहेत. त्याने रॉक ऑन, युवराज, पप्पू कांड, डान्स साला पीके यासारख्या चित्रपटात सर्वोत्तम भूमिका साकारत कलाविश्वात आपलं उत्तम स्थान निर्माण केलं होतं. मात्र त्याच्या अशा निधनावर संपूर्ण सिनेविश्व हादरलं आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.